पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री संत स्वामी नारायण महाराज की जय. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय विश्व संवेद्या आत्मरूपा. देवा तूच गणेशु सकलार्थमती प्रकाशु मने निवृत्ती दासु अवधारी वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परं सुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृश तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वाधिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं श्री सद्गुरु तन्नमामि. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा नमो सद्गुरु सच्चिदानंद रूप नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. मनुष्याकृती राघवे ख्याती केली शिळाची करे सागरी तारिली. तुका स्वामी हा पूर्ण ब्रह्म प्रकाशी जळी रक्षिले निर्जीवा कागदासी.
महाराज हा जन्मला मृत्युलोकी, दुजी उपमा नाढळे लोकी. भवसिंधूसी बांधिला सेतु जेणे, अनाथा दिना कारणे तुकयाने. तुका भासला मानवी वेशधारी, परी हा लीला विग्रही निर्विकारी. स्वयं श्री हरी व्यापकु सर्व जीवा, तुका तोची हा परब्रह्म ठेवा. जया पूजिले आदरे पांडुरंगे, विमानस्थ केले प्रयाण प्रसंगे. तनु मानवी दिव्यरूपीच केली, न त्यागी तिथ्य दिव्य लोकासी नेली. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की जय. बोलो सब संतन की जय. विश्ववंदे महाराष्ट्र भूषण जगदवंदनीय संतश्रेष्ठ संत शिरोमणी साधू जगद्गुरु तुकोबाराय यांच्या आणि संत चरित्राच्या कथेचा आजचा हा चौथा दिवस. आपला टाइम दोन ते पाच होता, पण काही अपरिहार्य कारणास्तव आपल्याला दोन दिवस उशीर होतोय. पण उशीरही होण्याला कारण आणि अर्थ आहे. आले देवाजीच्या मना, तेथे कोणाचे चालेना. त्याच्यामुळं आपण वेळ ठरविणं आपल्या हातात आहे, नियोजित आहे वेळ, पण त्याच वेळेला तेच कार्य करून घ्यायचं की नाही हे मात्र भगवंताच्या हातात आहे. आणि म्हणून हे काव्य करत असताना जैसी स्थिती आहे तैशा परी राहे, कवतुक तू पाहे संचिताचे. ज्याच्या संचितामध्ये जे कर्म आहे, प्रारब्धामध्ये जे आहे ते होणारच आहे महाराज.
आणि म्हणून ज्याच्या नशिबात, ज्याच्या भाग्यामध्ये आहे भजन, पूजन, संत सेवा, संत संगती, सद्गुरूचं भजन, भगवंताचं चिंतन, संतांची सेवा आणि श्रवणाचा लाभ. कथा ऐकण्यासाठी भाग्यवान पुरुष किंवा भाग्यवान जीव लागतो. भगवंताची गुणगान गाणारी दोन शब्द जरी कानावर पडले आमच्या, तरी त्या शब्दाचा खूप मोठा परिणाम चित्रगुप्ताला त्यांच्या डायरीत लिहावं लागते. आणि म्हणून चित्रगुप्तानं त्याच्या रोजनिशीमध्ये नोंद करीत असताना आमची नोंद चांगली व्हावी असं जर कोणाला वाटत असेल तर त्यांनी महाराज म्हणले सत्संगती करावी,
सदा सज्जनाची
सदा सज्जनाची संगती धरावी आणि सज्जनाची दुर्जनाचा विषय सोडून द्या.
सावली असावी.
आता दुर्जनाच्या तुलनेमध्ये असे सज्जना दुर्जन काय करी. महाराज चंदनासारखे जर गुण अंगात आले, तुका म्हणे गुण
तुका म्हणे गुण चंदनाचे तुका म्हणे गुण चंदनाचे
तुका म्हणे गुण चंदनात अंगी, तुका म्हणे गुण चंदनात अंगी,
तुका म्हणे गुण चंदनाचे
तुका म्हणे गुण चंदनात अंगी, तुका म्हणे गुण चंदनात अंगी,
तैसे तुम जगे
उमेश,
संत
ये ये बाईक गंगाधरच्या.
संत जना कमल चंदनाचे
अवतार तुम्हा राया.
अवतार तुम्हा धराया.
अशा पद्धतीनं महाराज तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, तैसे तुम्ही जगी संतजन. संतजनाची व्याप्ती सांगत असताना तुकोबारायांनी सांगितलं, संत कुणाला म्हणाव? आपल्याला कळाव म्हणून चंदनाची उपमा दिली, पण वास्तविक संताची उपमा चंदनाला शोभत नाही. आपल्याला प्रायमरी अवस्थेत, प्राथमिक अवस्थेत कळावा या हिसाबानं आपल्याला बोरीचे काटे जास्त माहीत असल्यामुळं आम्हाला चंदन सांगावं लागले. चंदनाने बोरी व्यापिलेल्या. आणि म्हणून चंदन काय करते महाराज? हे बोरीचं कर वन ज्या ठिकाणी आहे, बद्रिक आश्रम म्हणजे बोरीचा आश्रम, आणि बोरीची लागवड ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी एक जर चंदन लावलं, कालांतरानं ते एक चंदन सगळ्या बोरीला चंदन करते. असा चंदनाचा गुणधर्म आहे. बोरीला चंदन करते. बोरीला दोन काटे असतात महाराज, एक नीटच उभा राहते आणि एक असा वाकडा राहते. काटे काटे तरी काय नीट नमुन्याचे हात म्हणाले, त्या काट्याचं रूपांतर चंदन चंदनाच्या सारखं करते. पण कधी बोरीनं जर चंदनाच्या संगतीत गेलं तर, आणि म्हणून आमच्या जीवनामधले काटे सरळ असतील मग वाकडे असतील, ते जर दूर व्हावे वाटत असतील, नाहीसे व्हावे वाटत असतील, तर आम्ही चंदनाच्या संगतीत जावं. चंदन म्हणजे काय? चंदन म्हणजे कोण? चंदन म्हणाव कशाला लावावं आहे आमच्या मागे जाती.